K O P माझा, माझं गाव माझी बातमी.
निवारा केंद्रे ठरताहेत पुरग्रस्तांसाठी मोठा आधार. दरवर्षी कोल्हापूर जिल्हा आणि शहराला पुराने आपले रौद्ररूप दाखवले आहे. यावर्षीही शहरातील काही भागातील घरात, दुकानात पुराचे पाणी शिरले आहे. नदीकाठी राहणाऱ्या आणि ज्यांच्या घरात पुराचे पाणी घुसले आहे अशा नागरिकांना सुरक्षित स्थळी निवारा केंद्रात स्थलांतरित करण्यात येते. प्रापंचिक साहित्यासह त्यांचे इतरही नुकसान दरवर्षी होत आहे. प्रशासन अशा विस्थापित कुटुंबांना शाळा, भागातील सांस्कृतिक हॉल आणि सुरक्षित स्थळी स्थलांतरित करते. हीच निवारा केंद्रे या सर्व विस्थापित कुटुंबांना फार मोठा मायेचा आधार ठरत आहेत. बालकांपासून ते वृद्धांपर्यंत अनेक कुटुंबे या ठिकाणी निवाऱ्यासाठी येतात. त्यांना प्रशासनाच्या वतीने चहा, नाश्ता, दुपारचे, रात्रीचे जेवण, आवश्यक प्रापंचिक साहित्य पुरवले जाते. वेळोवेळी प्रशासनाच्या वतीने त्यांची वैद्यकीय तपासणी केली जात आहे. स्वतः अधिकारी या ठिकाणी येऊन या सर्व कुटुंबातील लोकांची आस्थेने विचारपूस करीत त्यांना आवश्यक असणाऱ्या गोष्टी पुरवण्याबाबत यंत्रणेला सूचना देत आहेत. त्यामुळे ही निवारा केंद्रे या सर्व कुटुंबांना आधार ठरत आहेत. या निवारा केंद्रातील लोकांची व्यवस्था पाहण्यासाठी प्रशासनाने महानगरपालिकेचे शिक्षक, महानगरपालिकेकडील कर्मचारी, अधिकारी यांची नियुक्ती केली आहे. तीन शिफ्टमध्ये हे सर्व कर्मचारी त्या ठिकाणी थांबून त्यांची अहोरात्र काळजी घेत आहेत. विविध सामाजिक संस्था, देणगीदार संस्था, शाळा, दानशूर व्यक्ती यांच्यामार्फत कुटुंबांना जीवनावश्यक वस्तू, ब्लँकेट, लहान मुलांना दूध, बिस्किटे इत्यादी वस्तूंचे वाटप त्यांना करतात. यावेळी निवारा केंद्रातील नागरिकांनी यावरती कायमस्वरूपी उपाय करावा अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. त्यांनी प्रशासनाचे, शिक्षकांचे, कर्मचाऱ्यांचे आभार मानले आहेत.
संत गोरा कुंभार वसाहत बापट कॅम्पमध्ये इथं वसतिगृहामध्ये राहायला आम्ही आहे. इथं आमची सगळी सोय होते, महानगरपालिकेनं सगळी सोय होते. दरवर्षी इथं पूर येतो आहे, दरवर्षी आम्ही इथं राहायला येतो. पहिल्या स्टार्टला आमच्या घरात पाणी येते. हिंदू गॅरेजपासून खालती घर आहे आमचं, शेवट टोकला. इथं व्यवस्था चांगली होते, कुठलीही क कमतरता येत नाही. डॉक्टर तपासणी होते, सगळं होतं, सगळं चांगलं होतं आहे आमच्या इथं.
नमस्कार. आम्ही इंदू गॅरेजच्या इकडं पूर आला आहे म्हणून इथं सात दिवस राहतो आणि आम्ही बहात्तर वर्षाच्या जरी म्हातारे असलो आणि लहान पोरं असली त्यांची सोय चांगली झालेली आहे. आणि नगरपालिकेने पण आणि आमदार खासदारांनी बी इथं सगळ्या सोयी पुरवलेल्या आहेत. आणि दोन दोन कॅम्प इथे डॉक्टरांचे, दोन येऊ तीन येऊ आणि सारखे महानगरपालिकेचे सर मास्तर सगळी इथं थांबून आहेत. आमची सोय चांगली झालेली आहे.
नमस्कार. आता आपण आहोत बापट कॅम्प येथील संत गोरा कुंभार हॉल या निवारा केंद्रामध्ये. तर या निवारा केंद्रामध्ये तेरा कुटुंबे पूरग्रस्त जे आहेत त्यांचा निवारा केंद्र इथं आहे. आजचा जवळजवळ सातवा दिवस, तर एकूण पंचेचाळीस व्यक्ती या निवारा केंद्रामध्ये सध्या निवारा घेत आहेत आणि कोल्हापूर महानगरपालिकेतर्फे यांची अतिशय चांगल्या पद्धतीनं सोय इथं केलेली आहे. तर पहिल्या दिवसापासून अगदी ऋतुराज पाटील दादा असतील, त्यानंतर मुन्ना महाडिक साहेब असतील, राजेश क्षीरसागर साहेब असतील, रुपाराणी निकम मॅडम असतील, अशा दानशूर व्यक्तींनी जेवण असेल, नाश्ता असेल, तसेच गृहोपयोगी दैनंदिन किराणा माल असेल, तर या सर्व साहित्याचं वाटप इथं केलेलं आहे. तसेच राधाबाई शिंदे यांच्या स्टाफकडून काल किराणा मालाचंही वाटप करण्यात आलं. तसेच दररोज या निवारा केंद्रामध्ये असलेल्या व्यक्तींची, नागरिकांची आरोग्य तपासणी कोल्हापूर महानगरपालिकेच्या आरोग्य केंद्राकडून करण्यात येते आणि इथे अगदी चांगल्या पद्धतीनं कोल्हापूर महानगरपालिकेकडून या निवारा केंद्रामध्ये असणाऱ्या व्यक्तींची ही काळजी घेतली जात आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.